कुरूंदवाड नगर परिषदनं मुदत संपलेले डिजिटल फलक हटवले. कुरुंदवाड शहरामध्ये नगर परिषदची परवानगी घेऊन डिजिटल फलक लावण्यात आलेले आहेत. मात्र अनेक ठिकाणी मुदत संपूनही डिजिटल फलक अनेक दिवसापासून तसेच लावले असून असे डिजिटल फलक कुरूंदवाड नगर परिषद प्रशासनाने हटवण्यास सुरुवात केली आहे.
शहरामध्ये नगरपरिषद समोर सन्मित्र चौक, महाराणा प्रताप चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक तसेच शिवतीर्थ परिसरात डिजिटल फलक लावण्यात आले आहेत. असे डिजिटल फलक लावण्यास नगरपरिषद प्रशासनाची परवानगी घ्यावी लागते. अशा डिजिटल फलकांना ठराविक मुदतीची परवानगी देण्यात येते. मात्र शहरातील या चौकामध्ये मुदत संपूनही अनेक दिवसापासून डिजिटल फलक तसेच उभे राहिले आहेत. असे 8 ठिकाणचे डिजिटल फलक नगरपरिषद प्रशासनाने शुक्रवारी हटवण्यास सुरुवात केली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.